आत्ताच अगदी एक तासापूर्वी आपल्या एमर्जन्सीमध्ये थर्टी टू वीक्सची अनबुक्ड, म्हणजे आपल्याकडे तिने दाखवलं नाही आहे, ती ॲडमिट झाली आहे. तिला ब्लिडिंग होत आहे आणि हे ब्लिडिंग तिचं थांबत नाही. आपण अल्ट्रासाऊंड करून घेतला इमर्जन्सी, त्याच्यामध्ये कळलं प्लासेंटा प्रिव्हिया आहे. आणि प्लासेंटा प्रिव्हिया एकदम सेंट्रल प्लासेंटा प्रिव्हिया आहे, म्हणजे काय, गर्भाशयाचं मुख असतं त्याच्यावरच तो प्लासेंटा असतो. कधी कधी हलक्या हलक्या कळा येतात किंवा बाळाची वाढ होते. तर बाळाची वाढ जनरली लोअर युट्राईन सेगमेंट म्हणजे खालचा जो गर्भाशयाचा भाग आहे तो स्ट्रेच होतो आणि बाळ जे वाढणारं बाळ असतं ती गर्भाशयामध्ये अकोमोडेट होत असतं. तर खालच्या पोर्शनमध्ये वार असल्यामुळे बाळाच्या वाढीमुळे हा प्लासेंटा सुटलेला असतो, ना की आपल्या ॲक्शनमुळे. पण आता ब्लिडिंग थांबत नाहीये म्हटल्यावर आपल्याला बाळाची आणि आईचं हेल्थ चांगली ठेवण्यासाठी डिलिव्हरी अर्जंट करायला लागणार. मला माहिती आत्ता फक्त बत्तीस आठवडे झाले, पण level three N I C यूमध्ये बत्तीस आठवड्याची बाळं पण एकदम छान व्यवस्थित सेटल होतात. सगळे त्यांचे ऑर्गन्स, अवयव जे असतात ते तयार झालेले असतात, त्यामुळे बाळाला काही रिस्क होणार नाही. पण डिलिव्हरी मात्र अर्जंट आपल्याला करायला लागते आणि अशा वेळेला ती सी सेक्शनने करावी लागते, कारण वार गर्भाशयाच्या तोंडाशी असते, त्यामुळे बाळ तिथून खाली येणार नसतं.